नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात? सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा आणि आरोग्यदायी जावोत ही स्वामींचरणी प्रार्थना. तर आज आहे ना दुकानातला व्हिडिओ घेऊन आली आहे मी. तर आपल्या दुकानाचं नाव आहे योगेश्वरी लेडीज टेलर्स. तर असं लांबूनच दिसतं आहे दुकानचं नाव आणि जे कोणी येणार असेल ते नक्की त्यांनी आपल्या दुकानाला भेट द्या. आणि गुरुवारचा दिवस म्हटला की आमच्या इथं बाजार भरतो आणि बाजारमुळे ना आजूबाजूचे बरेच जण असे बाजारात येतात. मग हे जे टॉप राहतात ना रेडीमेड टॉप, ते मी गुरुवारी बाहेर लावते. आधी रोज लावायची पण आहे ना ते वारं धूळ खूप यायची ना, मग त्यामुळे मग तेव्हापासून थोडे आत्ता या बंद केले आणि गुरुवारच्याच दिवशी फक्त बाहेर लावते. आणि काउंटरवर आहे ना मी स्वस्तिक काढते, स्वस्तिक हळदीने काढते आणि ओम कुंकवाने काढते. हे पहिल्यापासूनच आहे माझं. घरात जर गुरुवार शुक्रवार लेपन केलं ना मग ते हळद कुंकू उरलेलं असतं, तसंच ते दुकानात घेऊन येते. मग त्यानेच मग काउंटरवर स्वस्तिक आणि ओम काढते आणि त्यानंतर आपली सर्व बाकीची पूजा करून घेते. तर सकाळी सकाळी शना दुकान उघडलं का खूप मस्त असं फ्रेश वातावरण होतं आज. आणि आज जरा पावसाचं पण होतं वातावरण, खूप मस्त असं थोडा थोडा बारीक रिमझिम चालू झाली होती. ऊन पडलं की असं वाटायचं नको हे ऊन, आणि ज्यावेळेस पाऊस येतो ना त्याच वेळेस असं मस्त वाटतं आणि फ्रेश वाटतं. आता आजूबाजूला आपल्या शेतकऱ्यांचे पिकंसुद्धा सुकायला लागले होते, सगळेजण वाट बघत होते पावसाची, पण मग काय करणार, पाऊस येत नव्हता. पण आज जरा सुरुवात झाली पावसाची, आता यायला पाहिजेच पाऊस, कारण प्रत्येक शेतकऱ्यांनी प्रत्येकाने ना खूप महागाचे बी बियाणं शेतीत पेरले आणि ते चांगले येण्यासाठी किंवा त्याला पावसाची खूप गरज आहे, तर ते पाऊस तर आलाच पाहिजे. आणि त्या आज आहे ना गुरुवार असल्यामुळे ना आज काही माझं जास्त शिवणकाम नाही होत. कटिंग तर भरपूर ब्लाऊज करून ठेवले, पण खूपच गर्दी होती दुकानामध्ये. आणि एखादा गुरुवार असा जातो ना की दिवसभर म्हणजे एक पण ब्लाऊज शिवल्या जात नाही. आणि दुपारपर्यंत म्हणजे कधी कधी एवढी काही गर्दी नसते, पण कधी कधी सकाळपासूनच गर्दी होते आणि कधी 4 वाजेनंतरच गर्दी होते, असं होतं. तर आज सकाळपासूनच खूपच गर्दी होती. कस्टमर आला की प्रत्येक कस्टमरचं काय करायचं, प्रत्येकाचं ब्लाऊज साडी फॉल करणं, प्रत्येक ब्लाऊजला चिठ्ठी टाकणं, माप घेणं, त्यात बराचसा वेळ निघून जातो. कोणाचं ब्लाऊज कसं शिवायचं, काय शिवायचं हे सर्व चिठ्ठीतच लिहून ठेवते. म्हणजे शिवताना आहे ना आपल्याकडून काही धावपळ होत नाही आणि आपल्या लक्षात राहत नाही असं होत नाही. म्हणजे जे समोरचं कस्टमरने सांगितलेलं आहे ना तसंच ब्लाऊज त्यांना शिवून भेटतं. आणि आपलं किती लक्षात राहणार आहे, किती खूपच लक्षात ठेवलं ना तरी असं लक्षात म्हणजे असं विसरच पडतो. माझ्या तर खूपच असं म्हणजे विसर पडतो. त्यामुळे मी काय करते, प्रत्येक साडी चिठ्ठीवर कसं शिवायचं ते लिहूनच ठेवते. म्हणजे मग ते शिवायच्या वेळेस टेन्शन नसतं, म्हणजे ते सर्व वाचलं जातं आणि मग लगेच आपलं पटकन लक्षात येतं की ह्या कस्टमरचं असं शिवायचं का तसं शिवायचं.
आणि सध्या तर स्लॅक सीझन असल्यामुळे ना खूप गर्दी आहे दुकानामध्ये आणि ब्लाऊज घ्यायलाच कोणी येत नाही आहे. एवढे ब्लाऊज साचले उन्हाळ्यामध्ये ना, जर ब्लाऊज शिवलं, सकाळचं ब्लाऊज शिवलं का संध्याकाळपर्यंत जायचं, संध्याकाळी ब्लाऊज शिवलं का सकाळपर्यंत जायचं. आता इतका स्टॉक शिवून ठेवला आहे, मी तर म्हणते म्हणजे पूर्ण जायत पूर्ण दुकानचे चारही बाजूनी चारही पण पाईप भरले आणि मध्ये पण दुसरी दोरी लावली ना तर ते पूर्ण भरलेली आहे. आज एक पण अशी एवढीशी सुद्धा जागा शिल्लक नाही आहे की तिथं ब्लाऊज नाही आहे म्हणून, पूर्ण फुल पॅक झालेलं आहे दुकानाचं. आणि कस्टमरला कसं असतं, हे दिवस म्हणजे सगळ्यांचेच म्हणजे थोडे अडचणीचेच असतात आणि शेती कामं चालू झाल्यामुळे ना मग सगळ्यांना यायलाच भेटत नाही आणि मग त्यामुळे मग पैशांचा थोडा प्रॉब्लेम राहतो आणि रक्षाबंधन किंवा दिवाळीच येते एखाद्या वेळेस असं होतं. पण मग कसं आहे, आपल्यांना ते सगळे ब्लाऊज शिवून त्यांची काळजी पण घ्यायला लागते. धूळ वगैरे इथं तर रोडवरच दुकान आहे ना, इतकी धूळ येते ना दिवसभरात काउंटर आहे ना 3 वेळेस पुसल्या जातं, 3-4 वेळेस म्हणजे असं किती कपडा मारला ना तरी अशी धूळ येणारच, इतकी म्हणजे इतकी धूळ राहते काउंटरवर. आणि त्यामुळे ना हे टॉप पण मी जास्त काही बाहेर लावत नाही, वारं धूळ एवढी बसते आणि लवकर कसं हे टॉप वगैरे लवकर खराब होता. आणि हे बघा, हे जे वर्कचं ब्लाऊज आहे ना, इतके पूर्ण मोती ह्या ब्लाऊजच्या बाहीला पूर्ण अशी बाहीची डिझाईन होती ही. तर शिवायचं म्हटलं ना माझं म्हणजे ह्या ब्लाऊज शिवेपर्यंत ते मोती काढेपर्यंत म्हणजे त्या वेळात माझा दुसरा एक ब्लाऊज शिवून झाला असता, एवढा वेळ लागला. आणि ह्या कस्टमरचं असं होतं, मी त्यांना नाही बोलत होते की ते पूर्ण 10.5ची बाही घ्या, 11ची ते भरत होतं वर्कवालं 11.5. आणि मी त्यांना बोलत होती की तुमची हाईट पण कमी आणि हाताची लांबी पण कमी आहे, तर 10पर्यंत स्लीव्ज बरोबर बसेल, पण ते ऐकायलाच तयार नाही. म्हणजे ती कुठं कट पण करता येत नव्हती आणि काहीच नाही. सांगताना कस्टमरला असं वाटतं का नाही नाही खूपच छान शिवलं गेलं पाहिजे, असं आलं पाहिजे, तसं आलं पाहिजे, पण शिवताना इतका प्रॉब्लेम येतो ना, तर ते कधी कधी मशीनच्या खाली जर आलं तर आपली मशीन, आता ह्या छोट्या मशीनचं काही नाही वाटत, पण मोठी जी मशीन असते ना ती डायरेक्ट लॉक होते आणि लॉक जर झाल्यावर तर तिला पर्याय डायरेक्ट म्हणजे संपतोच, म्हणजे तिला डायरेक्ट नेट करायला म्हणजे कंपनीचाच माणूस बोलावा लागतो असं होतं. त्यामुळे त्यावर काम करताना थोडं सांभाळून करायला लागतं, हे वर्कचं टिकल्यांचं असं थोडंफार तरी असं व्यवस्थित हळूहळू घ्यायला लागतं. मग तेच काढेपर्यंतच एवढा वेळ गेला ना तर खूप खूपच वेळ गेला. आणि हे काही जे ब्लाऊज शिवले ना मी नवीन लटकन बनवले होते थोडेफार, म्हटलं तेच तेच लटकन बनवायचे तर मस्त 3 लेअरमध्ये असे मस्त छान मस्त लटकन बनवले होते. आणि यात आहे ना बरेचसे ब्लाऊज काही बोटनेक आहे, बोटनेकच जास्त आहे यामध्ये. आणि आता सध्या तर म्हणजे मी तर म्हणते ना एवढे जेवढे ब्लाऊज शिवलेले आहे ना निम्म्याच्यापेक्षा जास्त पण ब्लाऊज बोटनेक आणि प्रिन्स कट आणि फोर टक्स असतील असे ब्लाऊज आहे. म्हणजे असं असं म्हणा की कोणीच असं म्हणजे कोणी किती गरीबातलं गरीब जरी राहिलं ना तरी पण ते प्रिन्स कटच ब्लाऊज शिवा म्हणतात.
आणि त्यामुळे मग त्यांना जसं आवडेल तसंच ब्लाऊज शिवलं की मग आपल्यांना पण जरा मस्त छान वाटतं. आणि कधी कधी काय होतं, माझ्याकडून सुरुवातीला काय व्हायचं, कस्टमर एक <laughs> म्हणजे सांगायचं काय, असं शिवा तसं शिवा, आणि माझ्या ते काहीच लक्षात राहत नव्हतं आणि शिवताना काहीच डोक्यात राहत नव्हतं की कसं शिवायचं, फक्त शिवून द्यायची, लेस लटकन ते टाकून द्यायची. पण त्यांना काही वेगळं करायचं असले ना ब्लाऊजचं तर ते कधीच लक्षात राहत नव्हतं. अशी बऱ्याच वेळेस माझ्याकडून अशा चुका झालेल्या आहे. मग कस्टमर नाराज होतं आणि मग परत आल्यावर सांगतं की ताई मी तुम्हाला असं सांगितलं होतं शिवायला, तसं सांगितलं होतं. मग लक्षात येतं का अरे हो बाबा यांनी असं सांगितलं होतं, असं होतं कधी कधी. मग आता एवढ्यात काय करते मी तर म्हणजे आता जवळजवळ वर्ष दीड वर्षापासून की प्रत्येक ब्लाऊजचं जे कस्टमर आलं ना त्या चिठ्ठीवरच लिहून ठेवलं का मग ते एक टेन्शन कमी होतं. आणि आज गुरुवारचा दिवस असल्यामुळे ना हे जे कस्टमर येतं ना बाहेर गावून खेड्यापाड्यांतून ज्या लेडीज ताई येतात ना, आता किरकोळ कामासाठी येतात त्या, काय असं खूप काही असं काम असतं काहीच नाही. ड्रेस असतात त्यांना स्लीव्ज बसवायची, गाऊन्स राहतात त्यांना टिपा मारणं, परकर टिप मारणं, भरपूर बरेचसं असं किरकोळ किरकोळ कामं राहतं, साड्या पिको करणं, असं भरपूर काम राहतं. आणि आजूबाजू ते कारण त्यांना पण कसं गुरुवारच्या दिवशी यायला भेटतं आणि गुरुवारी आलं म्हणजे मग मी पण काय करते, मग आपलं जे दिवसभराचं आपलं 8 दिवसाचं काम असतं ते ते तेवढा वेळ ते बाजूला ठेवून देते आणि जे कस्टमर आलं ना त्यांचं टिपा मारणं हे ते असं घेत राहते. पहिले नव्हते घेत कारण सीझनला घ्यायलाच जमत नव्हतं, कारण डायरेक्ट गिऱ्हाईक डायरेक्ट असं म्हणजे रिटर्न करायची. पण आता असं वाटतं भरायचं येतं ना आपल्याकडे, मग कशाला नाही म्हणायचं, मग घेऊन टाकते. आणि थोडं थोडं त्यांचं गुरुवारचा दिवस म्हणजे असं ठरवायचं की कस्टमरसाठीच द्यायचा. मग ही किरकोळ कामं करता करता पूर्ण दिवस त्यात जातो. आज म्हटलं 3 तरी ब्लाऊज शिवून झाले पाहिजे होते, कारण की 2-3 ब्लाऊज द्यायचे होते अर्जंटली. तर मग मग ते पण नाही झाले, 2च ब्लाऊज शिवून झाले. उठबस आणि हे किरकोळ कामासाठी बराचसा वेळ निघून जातो. आणि काही ड्रेस असे आता का त्यांना मॅचिंग पण दोरा लावायचा, खालून पण बॉबिन भरायची, वरून पण. पण एवढंच या मशीनला आहे ना असं जास्त वेळ पण नाही लागत. मशीन कशी फास्ट चालते आणि एकदम मस्त सॉफ्ट चालते, त्यामुळे तिचं काही टेन्शन नसतं. दोरा पण आणि बॉबिन पण भरायला पण असं काही धरून वगैरे नाही ठेवलं, ॲटोमॅटिक त्याला फक्त बॉबिन अटकवायची राहते आणि बॉबिन भरल्या जाते, त्यामुळे काही वेळ नाही लागत. आणि संध्याकाळच्या वेळेस ना आमचं म्हणजे असं होतच नाही, दुकानामध्ये आली आणि एखाद्या दिदीने एकच कप चहा बनवून ठेवला, म्हणजे बऱ्याचशा कस्टमरला आणि दिदीच्या चहाची खूप आठवण येते. दिदी इतका छान चहा बनवते ना. मी सकाळी चहा घ्यायला म्हणजे कधी कधी कंटाळा करते, कधी कधी घेते, नाहीतर नाही घेत. सकाळी चहाचं एवढं काही नसतं, कारण ही बाकी कामं करेपर्यंत खूप वेळ होतो. मग ते चहा घेणं, उकळवणं, मग त्यासाठी खरंच वेळ नसतो. आणि मग संध्याकाळी दीदी कॉलेजहून आली का दीदीला अशी सवय आहे की पहिले आल्याबरोबर चहा ठेवणं.
आणि चहा जर ठेवला ना तर कधीच असं वाटतच नाही का असं एकच कप चहा आहे. दुकानात कोणी ना कोणी रोजच कस्टमर राहतं आणि गुरुवारच्या दिवशी तर विचारायचंच नाही. गुरुवारच्या दिवशी ना पूर्ण दुकान भरलेलंच असतं, म्हणजे असं वाटतच नाही का आत्ता कस्टमर नाही आहे. आणि प्रत्येकाला चहा जर आणला ना, आता हे दुसऱ्या वेळेस चहा आणला आहे तिनं, तर पहिल्यांदा आणला ना तर तो आम्ही आधीचे जे कस्टमर होते त्यांनी आणि आम्ही घेतला आणि आता परत हे दुसरे कस्टमर आले ना त्यांना दिला आहे. तर असं होतं काहीतरी निमित्तानेच आपल्याकडे येणं होतं आणि त्यावेळेसच आपल्याकडनं आपण असं कोणाला काही चहा पाजायचं म्हणजे आपण कसं दुकानात राहतो, मग कामात कामात असं वेळात वेळ काढून आणि आपल्याकडून पण काहीतरी होतं असं वाटतं. आणि एक बाबा बाहेर उभे होते, मग त्यांना चहा थोडा कमी होता कपात, ते नाही बोलत होते, पण दीदी म्हणते नाही मी घरून चहा घेऊन येते. हा एक मोठा एक म्हणजे खरंच ना मी तर म्हणते मी खूप नशीबवान आहे, मला एक मुलगी आहे, इतकं छान घर सांभाळते दीदी, इतकं म्हणजे मी खरंच म्हणजे असं कधी कधी म्हणजे असं विचार करते का खरंच कसं कसं करत असेल दीदी एवढ्या कमी वयामध्ये. म्हणजे प्रत्येक गोष्ट आली ना कॉलेजहून जर आली तर पहिले मला चहा आणून देणार, चहा आणल्यानंतर लगेच आता गुरुवारचा दिवस जर राहिला भाजीपाला आणणं, म्हणजे ह्या गोष्टी सर्व आपल्या मी केल्या पाहिजे. पण नाविलाज असतो गुरुवार बाजारचा दिवस आणि दुकान पण सांभाळायचं असतं. आणि कस्टमर कसं बाहेरून आलं बाजारला गेलं तरी कमीत कमी 1 ते 1.5 तास कमीत कमी लागून जातो. जवळ थोडं जास्त लांब पण नाही जायला लागत, एवढा वेळ लागतो. मग कस्टमरचं कसं काय दिलं घेतलं ते कसं आपलं काम असतं तर आपल्याच लक्षात राहतं, असं होतं. कोणी किती दुकानात थांबलं तरी त्याचा काही उपयोगच नसतो, कारण कस्टमर असं पण रिटर्न जातं मग, आणि आपण राहिलं तरच त्यांचं काम होतं. मग त्यामुळे मग मी काही असं जात नाही बाजारामध्ये. पण दीदी जर आली तर दीदीचं एकदम जबाबदारीने काम, चहा आणणं आणि भाजीपाला करून आणणं. भाजीपाला इतका छान भाजीपाला घेते ना, कोणती भाजी डब्याला <laughs> म्हणजे सकाळीच त्यांच्या दोघांच्या डब्याला कोणती भाजी करायची आणि मिस्टरांच्या यांना कोणती भाजी करायची आणि घरी खायला कोणती भाजी, या दृष्टीने ती भाजीपाला घेते. इतका छान मस्त भाजी, म्हणजे 8 दिवस आहे ना मला कुठलंच टेन्शन नाही राहत भाजीपाल्याचं, कोणती करायची कोणती ठेवायची. रोज मी जर सकाळीच लवकर उठले तर दीदी झोपलेलीच असते, दीदी आज काय भाजी करायची, मग लगेच सांगते ती मला काय ही ही भाजी आणलेली, ती भाजी आणलेली, आत्ता हे कर, उद्या ते कर, संध्याकाळी हे कर, असं चालू राहतं. म्हणजे असं सांगते ती, म्हणजे मला खरंच असं कधी कधी वाटतं. आणि कस्टमर असं म्हणतं की खरंच म्हणजे कस्टमरला तर इतकं म्हणजे दीदीचं एवढं कौतुक करताना सगळेजण खरंच म्हणता एवढ्या कमी वयामध्ये नाही तर तिच्याबरोबरच्या मुली म्हणजे कोणी बाजारात जाईल भाजीपाला आणणं, ते निवडणं, व्यवस्थित फ्रीजमध्ये ठेवणं, म्हणजे या कामासाठी खूप वेळ जातो. मग तिथून पुढे ती स्वयंपाक करणार, मिस्टरांचा टिफिन जर राहिला ना तर तो टिफिनसुद्धा ती करणार. म्हणजे मी जर संध्याकाळी 8:30ला येऊ, 9ला येऊ, कधी कधी वेळच होतो, तर मला म्हणजे आयतं ताट तयार असतं, असं असतं. खरंच ज्यांना मुली आहे ना ते खरंच खूप नशीबवान असतात. आणि मुलीची म्हणजे सरच येत नाही असं म्हणतो ना आपण, तसंच असतं. ती सगळा विचार करते मुलगी.
तर चला असो. तर हे ना जे बाकीचे आपलं जे कस्टमर आहे ना, तर त्यांचं आता मी आता हे किरकोळ करून देते हे कामं. आणि ते काम झालं की मग मी ते दुसऱ्या गिऱ्हाईकाचे ना अर्जंटली ब्लाऊज होते ते करून देते. कारण की कसं इतर वेळेस आहे ना लाईटचा थोडा प्रॉब्लेम होतो, एवढ्यात लाईट जा ये करते, मग काम जे असतं ना आपण जे ठरवलेलं असतं ना ते काम त्या वेळात होतच नाही. मग त्यामुळे त्या कामासाठी ना आधीच तयारीत राहायला लागतं की ह्या ह्या वेळेपर्यंत ते ब्लाऊज तयार केले की मग कस्टमर पण. आणि जर आज कसं होतं, आपण जी वेळ दिली ना तर त्या वेळेला ब्लाऊज तयार झालंच पाहिजे. हे माझं खूप दिवसापासून आहे, म्हणजे असं होत नाही की असं ज्या कार्यक्रम किंवा कुठलाही काही काही असू दे, जर त्यांना सांगितलं का तुमचं ह्या ह्या वेळेलाच ब्लाऊज होईल तर त्या वेळेला ब्लाऊज तयारच ठेवणं असं माझं पहिल्यापासून आहे. आणि रिटर्न किंवा रिटर्न गेलंच नाही पाहिजे कोणी. आणि ज्यावेळेस कस्टमर येणार राहिले का त्यांना प्रत्येकाला नंबर दिलेला असतो आपला, तर फोन करूनच येणार. त्यांना नसलं ना तयार ब्लाऊज तर त्यांना येईपर्यंत ब्लाऊज तयार करून ठेवणं. कधी कधी कसं नाही लक्षात राहत, अचानक काही कस्टमरला किती सांगितलं ना आदल्या दिवशी फोन करा, 2 दिवस फोन करा, तर कधी कधी हे असं टायमिंग फोन करतात, घरून निघालो आहे आणि ब्लाऊज तयार ठेवा. मग ते असं होतं. मग भरपूर ब्लाऊज तर भरपूर दिवसाचं टाकलेलं असतं, त्यांची काही चुकी नसते, पण आपल्या लक्षात नाही राहत. इथं काय होतं, ज्या कस्टमरचं ब्लाऊज द्यायचं आहे ना ते होत नाही शिवून, आणि ज्यांचं नाही द्यायचं आहे ना त्यांचं शिवून होतं. मग बाजारच्या दिवशी ना असंच होतं, मग ज्यांचे शिवले आहे ना ते येतच नाही घ्यायला, आणि ज्यांचे बाकी राहिले आहे ना ते येतात घ्यायला. असं असं भरपूर असं म्हणजे चालूच राहतं हे. मग त्यामुळे ना मग ते कस्टमरचं असं होतं, मग आपणच पटकन शिवून द्यायचं, कारण की या मशीनवर शिवायला आणि ब्लाऊज शिवायला काही वेळ लागत नाही. अर्धा तास, अर्ध्या तासात म्हणजे माझं कटिंग करून ब्लाऊज होतं. मी काय अशी खूप अशी धावधाव करून पण नाही, असं म्हणजे ही मशीन घेण्याच्या आधी ना मला खरंच खूप वेळ लागायचा ब्लाऊज शिवायला. पण म्हणजे आणि मिस्टर भरपूर दिवसाची म्हणायची की तू ती मोठी मशीन घे, मी नाहीच बोलत होते की मला नाही घ्यायची, काय फरक आहे त्या मशीनमध्ये ह्या मशीनमध्ये, कारण मला त्या मशीन दुसऱ्या मशीनची आपली जी साधी असते ना इथं बाकी माझ्याकडे आहे बघा दुकानामध्ये, त्या मशीनची सवय लागली होती. पण ज्यावेळेस ही मशीन घेतली ना त्यावेळेस असं म्हणजे खरंच म्हणजे असं वाटायचं का आधी तरी आपण 2-3 वर्ष, म्हणजे आता या मशीनला 2 वर्ष झाले घेऊन, 2-2.5 वर्ष झाले असतील, आणि त्याच्या आधीपासून जसं दुकान टाकलं ना, वर्ष झालं ना, तसे मिस्टर, कारण गर्दी खूप झाली होती ना, तर मिस्टर नेहमी बोलायचे गर्दी खूप झाली आहे, तुझं काम जास्त होईल, फास्ट होईल. मी म्हणजे नाही, माझं असंच काम फास्ट होतं आणि मला हीच मशीन आवडते. म्हणजे कधी असं म्हटलीच नाही का मी नाही नाही घ्यायचीच आहे. आणि ही मशीन आणल्यानंतर पण आहे ना खूप दिवस म्हणजे काय म्हणता ना, आपल्या ज्या वस्तू सवय झाली ना तीच वस्तू आवडते. हिच्यावर ही मशीन ह्या साईडला ठेवायची आणि तिच्यावर त्या मशीनवर जाऊन ब्लाऊज शिवायचे. आणि 2-3 वेळेस तर इतकं म्हणजे लॉक होऊन जायची, त्या मशीनची माहिती नसायची. आणि मग लगेच ते ज्यांच्याकडनं आणलेली ना पिंपळगावहून दीपक शेठ म्हणून, त्यांना फोन करायची का मला नाही पाहिजे ही मशीन, असं व्हायचं. ते खरंच खूप हसायचे, ते म्हणायचे असं नाही, तुझी मशीन खूप छान आहे असं तसं. मी म्हणजे नाही नाही मला नाही आवडत ती मशीन, मला दुसरीच माझी माझीच मशीन पाहिजे, ही नाही आवडत.
तर असं करता का? मी त्यांना म्हणजे नाही नाही, आम्ही घेऊनच येतो. पण असं करून करून कसं तरी म्हणजे ते काय म्हणता ना, म्हणजे 15 एक दिवस मी शिवलंच नाही या मशीनवर. आणि त्यानंतर जेव्हा शिवायला लागले, जेव्हा हात बसला ना आपला, तर तेव्हा इतकं म्हणजे असं वाटायचं का अरे म्हणजे आपण खरंच आपल्याला म्हणजे ही मशीन चालवता येत नव्हती इथून मागे, आपण रिटर्न द्यायचं बोलत होतो. तर आता बघा किती छान मस्त ब्लाऊज शिवता येतं. आणि जेवढा वेळ म्हणजे ह्या दुसऱ्या ज्या मशीनवर आहे ना त्याच्यावर 1 तास समजा कमीत कमी तुमचं म्हणजे आता माझं याच्यावर जर अर्ध्या तासात ब्लाऊज होतं ना, तर त्या दुसऱ्या मशीनवर कमीत कमी म्हणजे किती फास्ट शिवा तरी 1 तास किंवा पाऊण तास असा एवढा वेळ लागतो. म्हणजे एवढी वेळेची बचत होती. आणि इतकं म्हणजे या दुसऱ्या मशीनचा खूप आवाज, इतका आवाज ना, तर जास्तच आवाज. तर या दुसऱ्या मशीनचा आहे ना खूपच आवाज येतो आणि आवाजामुळे आहे ना आपलं काम पण कमी होतं. आणि ह्या मशीनवर आहे ना, मोठ्या मशीनवर ब्लाऊज शिवायला वेळ लागत नाही आणि कंटाळा येत नाही. आणि छोट्या मशीनवर ब्लाऊज शिवतो ना आपण, तर असं वाटतं खूप काम केलं आहे आणि खूप थकल्यासारखं वाटतं. आणि मोठ्या मशीनवर जास्त काम करून पण असं फ्रेश वाटतं. तर चला, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.